हाय गाईज, कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे. Kusum यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज बघा, आज मी रेसिपी बनवणार आहे व्हेज पुलावची, पण ती कशात आतुरता आहे ना ऐकायची. तर बघू शकता आम्ही आणलाय नवीन कुकर. तर बघा नवीन कुकर कसा वाटला. आपण आता याच्यामध्ये ना आपण व्हेज पुलाव बनवणार आहे फर्स्ट टाइम. तर हा नवीन कुकर आहे, पहिला याची आपण पूजा करूया आणि मग बनवूया. तर बघा मी खोलते कुकर, हे बघा मस्त. आणि आता याच्यामध्ये किती दोन वाटी खिचडी बसणार का काय त्याचा अंदाज आपण घेऊ शकतो. तर बघू शकतो. तर पहिला लावून घेते मी कुंकू, हळद, तांदूळ. हे बघा आपल्या नवीन कुकरची आपण मस्त पूजा करून घेतली आहे. पण मी आता त्याला वॉश करणार आहे पूजा करून, कारण आपण वॉश केला नाही, नवीनच असल्यामुळे आपण त्याची पूजा करून घेतली आहे. तुम्ही पण काही नवीन वस्तू आणली तर अशीच पूजा करा आणि मग यूज करा, कारण ती जास्त वेळ टिकून असते, मी तरी म्हणते. तर आज आमच्या घरी नवीन मेंबर पण आलेला आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला आपण पुढे जाऊया. तर तर बघू शकता आपण मस्तपैकी वॉश करून घेतला आहे कुकर आणि आपण याला असं ठेवूया आणि बाकीची तयारी आपण करून घेतली आहे. हा बघा बासमती राईसमध्ये आपण व्हेज पुलाव बनवणार आहे. तर जुडे रहो हमारे व्हेज पुलाव. हे बघा टोमॅटो, मिरची, कांदा, कोथिंबीर कट केली, याच्यामध्ये बटाटा, वाटाणा, फ्लावर आणि हे आपलं अद्रक लसूणची पेस्ट कुटून घेतली. तर चला मस्तपैकी बनवूया आपण, खास गॅसवर बनवूया. तर बघू शकता आपण गॅसवर आपला कुकर ठेवून दिला आहे आणि मस्तपैकी तो तापला आहे. तर चला आपण फोडणी देऊया. ऑइल टाकून घेतलंय, बघू शकता. हम्म तिकडेच थांबा तुम्ही असं. बघू शकता गाईस, कुकर खूप जाड आहे आपला आणि मस्त आहे. बघा तेल तापलं टाकलं होतं पण तापलेला नव्हता कुकर. आणि बघा आता कुठं थोडंसं तेल तापलेलं आहे तेव्हा ती राई फुटते. खूप छान आहे कुकर. हे बघा टाकले आपण जिरं, मिरची टाकला, आपला कांदा थोडा लालसर होऊ द्यायचा कांदा, मग टमाटो घालूया आपण. बघू शकता हे बघा मस्तपैकी कांदा झालेला आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकूया आपण. हे बघा गाईस, मस्तपैकी अद्रक लसूणची पेस्ट टाकली. तर हे बघा अद्रक लसूण टाकून झाल्यानंतर कांदा टाकते.
चल झूठा.
हा टमाटा टमाटा टाकून घेतला.
टमाटा.
आता टमाटा थोडा होऊ द्यायचा. हे बघा अद्रक लसूण पेस्ट पण मस्त झाली. हे बघा, तर बघू शकता आपण वाटाणा फ्लावर बटाटा पण टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. हे बघा मस्तपैकी बघा मीठ टाकून दिलं मी याच्यामध्ये आणि मस्तपैकी झालं एकजीव, तेल पण सुटलंय. आता याच्यामध्ये आपण आहे ना मसाला टाकून घेऊ चिकन बिर्याणीचा. तर बघू शकता बघा चिकन बिर्याणीचा मसाला घेतलाय सुहानाचा, तो टाकून घेऊया. बाकी काहीच टाकायचं नाही आहे आपल्याला. हे बघा राईस टाकून घेऊया आता, मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी. तर बघू शकता राईस टाकून घेतलेला आहे आणि आपण हलवू राईसला, एकत्र करू मसाल्यामध्ये. तर हे बघा मस्त एकजीव करून घेतलंय. पाणी ॲड करू आता याच्यामध्ये आपण. तर हे बघा मस्त पाणी ॲड पण करून घेतलंय आणि याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आता कट केलेली कोथिंबीर. बघू शकता हे बघा कोथिंबीर टाकून झालेली आहे. आता घ्या आपण कुकर लावून देऊया आणि दोन किंवा तीन शिट्ट्या घेऊया, मग तयार आपली रेसिपी व्हेज पुलावची. तर हे बघा मस्तपैकी आपण कुकर लावून ऑनच ठेवला आहे गॅस फुल, बघू शकतात. तर या कुकरमधले खिचडी आपण टेस्ट करणार आहे नवीन कुकरमध्ये, तर बघूया, चला भेटूया नंतर. तर बघू शकता मस्तपैकी आपण कुकर बाहेर आणलेला आहे. त्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला माहिती? Veg rice. तर आपण ओपनिंग करूया कुकरचं.
बघू शकता. वाव, सुपर से भी ऊपर डुपर है ना.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल हम।
तर बघा, आज मस्त नवीन कुकरचं जेवण खाणार आहे आम्ही.
मैं तो डर गई.
पहिला राकेशजी टेस्ट करते. वाव, हे बघा किती सुटसुटीत झालाय. वाव, नाईस. हे बघा, दाणेदार रेसिपी हो गई आज.
गरम आहे ना हो?
थोडस टेस्ट कर, दाखवा, मीच करते.
हं. तर अशा प्रकारे तुमच्या कुसुमताई टेस्ट करत आहे, तर बघूया.
भारी झाला गाईज, एक नंबर. तर चला ही रेसिपी पहिला राकेशजी, आता राकेशजी टेस्ट करते ना.
हं.
है ना?
अयो बापा बापा बापा.
चटका लागला.
हं.
छान आहे ना?
भारी.
तर ही रेसिपी आवडल्यास
नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असल्या बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
बेल आयकन क्लिक. हां,
चला तर मग bye bye, good night, take care. मानाचा jay bhim.
चला तर भेटूया. आता आम्ही आमची व्हेज राईस संपून घेतो. चला तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.